नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या TA मोटिवेशनवर. कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप करू नका, कारण शेवटपर्यंत ऐकलं नाही तर तुम्हाला स्वतःमध्ये बदल जाणवणार नाही. जर कोणी तुमची कदर करत नसेल, जर तुम्हाला गृहीत धरलं जात असेल, जर तुम्ही कायम देत राहता पण बदल्यात अपमान, दुर्लक्ष किंवा शांतता मिळत असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला असे 5 बदल सांगणार आहे जे तुम्ही गप्प राहून केले तर समोरचा माणूस एक दिवस नक्की पश्चाताप करेल. हे बदल तुम्हाला सूड घ्यायला शिकवत नाही, हे बदल तुम्हाला स्वतःची किंमत ओळखायला शिकवतात. बदल क्रमांक 1, प्रत्येक गोष्टीला लगेच प्रतिसाद देणं थांबवा. जेव्हा कोणी तुमची कदर करत नाही तेव्हा तुम्ही एक चूक हमखास करता. तुम्ही लगेच रिप्लाय देता, फोन आला की लगेच उचलता, मेसेज आला की लगेच उत्तर देता, कोणी दुखावलं तरी समजून घेण्याचा प्रयत्न करता. पण लक्षात ठेवा, तुमची उपलब्धता जास्त असेल तर तुमची किंमत कमी होते. गप्प राहून पहा, थोडा वेळ घ्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लगेच देऊ नका, कारण ज्या क्षणी तुम्ही थांबता त्या क्षणी समोरच्याला जाणवतं, अरे हा ही आता माझ्यासाठी इतका सहज उपलब्ध नाही. हाच पहिला धक्का असतो. बदल क्रमांक 2, समजावून सांगणं बंद करा. तुमची कदर न करणाऱ्या माणसाला तुम्ही कितीही समजावून सांगितलं तरी तो समजून घेणार नाही. तुम्ही म्हणता, मला असं वाटलं, माझा हेतू तसा नव्हता, मी हे तुझ्यासाठी केलं. पण ज्याला ऐकायचंच नाही आहे त्याला शब्दाचा काही उपयोग नसतो. गप्प राहा, स्पष्टीकरण देणं थांबवा, कारण ज्या दिवशी तुम्ही बोलणं थांबवता त्या दिवशी समोरच्याच्या मनात प्रश्न सुरू होतात आणि प्रश्न हे पश्चातापाची सुरुवात असतात. बदल क्रमांक 3, जिथे अपमान आहे तिथे उपस्थिती कमी करा. कोणी तुमच्याशी नीट बोलत नसेल, तुमचं अस्तित्व गृहीत धरत असेल तर तिथे कमी राहा. वाद घालू नका, तक्रार करू नका, फक्त अंतर ठेवा. लक्षात ठेवा, तुमची शांत अनुपस्थिती तुमच्या आवाजापेक्षा जास्त बोलकी आहे. जेव्हा तुम्ही दिसेनासे होता तेव्हा समोरच्याला जाणवतं आपण काहीतरी गमावलं आहे. जर आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला स्वतःशी जोडला वाटत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ तुमचं मन मजबूत करतात. बदल क्रमांक 4, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यावर वेळ घालवणं थांबवा. तुमचं आयुष्य आहे, तुमची स्वप्न आहेत, तुमची किंमत आहे. स्वतःवर काम करा. तुमचं शरीर, मन, करिअर, आत्मविश्वास या सगळ्यांना प्राधान्य द्या. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा मागे राहिल्यांना पश्चाताप होतो, कारण त्यांना कळतं आपण चुकीच्या माणसाची कदर केली नाही. बदल क्रमांक 5, शांत राहा पण ठाम राहा. गप्प राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, गप्प राहणं म्हणजे स्वतःची खरी ताकद ओळखणं आहे. आवाज न उचलता, राग न दाखवता, फक्त तुमच्या कृतीतून सीमा ठरवा. जेव्हा गरज असेल तेव्हाच बोला आणि जेव्हा बोला तेव्हा ठाम बोला. ही शांतता एक दिवस समोरच्याला आरशासमोर उभी करेल. शेवटचा विचार, सगळे लोक पश्चाताप करणारच असं नाही, पण तुम्ही स्वतःला गमावण्यापासून वाचाल आणि हेच सर्वात महत्त्वाचं आहे, कारण ज्याने स्वतःची कदर शिकली त्याला दुसऱ्याच्या मान्यतेची गरज उरत नाही.
बदल क्रमांक 6, भावनिक ओझं उतरवा. अनेक वेळा समस्या समोरच्या माणसात नसते, ती तुमच्या मनात साठवलेल्या अपेक्षांमध्ये असते. तुम्ही अपेक्षा करता, तो समजून घेईल, ती बदलून जाईल, त्यांना तुमचं महत्त्व कळेल. पण सत्य असं आहे, लोक बदलत नाही जोपर्यंत त्यांना बदलायचं नसतं. म्हणून सगळ्यात पहिला आतला बदल म्हणजे भावनिक ओझं उतरवणं. ज्यांच्याकडून तुम्हाला वारंवार दुखापत मिळते त्यांच्याकडून आधाराची अपेक्षा ठेवणं थांबवा. गप्प राहून मनातून एक वाक्य बोला, मी माझ्या भावनांची जबाबदारी घेतो, स्वतः घेते. पण हा समोरच्याला लगेच दिसत नाही, पण तुम्ही बदललेले असता आणि हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. बदल क्रमांक 7, स्वतःला सिद्ध करण्याची गरज सोडा. तुम्ही किती चांगले आहात हे सतत दाखवण्याची गरज नाही. जो तुमची कदर करत नाही त्याच्यासाठी तुम्ही कितीही केलं तरी ते कमीच वाटणार. म्हणून एक शांत निर्णय घ्या, मी स्वतःला सिद्ध करणार नाही. ना माझ्या चांगुलपणाचं प्रदर्शन, ना माझ्या त्यागीचं जाहिरात, ना माझ्या वेदनांचं स्पष्टीकरण. गप्प राहा, तुमचं अस्तित्व पुरेसं ठरेल. जेव्हा तुम्ही स्वतःला सिद्ध करणं थांबवता तेव्हा समोरचा पहिल्यांदा विचार करतो, या आपण याला गृहीत धरलं. बदल क्रमांक 8, तुमच्या सीमांना शांतपणे मजबूत करा. सीमा म्हणजे भांडण नाही, सीमा म्हणजे आरडाओरडा नाही, सीमा म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, यापुढे नाही. कोणी तुमचा वेळ, भावना, शांतता वारंवार ओलांडत असेल तर त्याला समजवण्याची गरज नाही. फक्त तुमचं वागणं बदला. जे तुम्हाला दुखावतं त्यापासून थोडं मागे व्हा. ते तुम्हाला कमी लेखतं त्याला कमी प्रवेश द्या. गप्प राहून सीमांची भीती उभी करा. ही भीती इतकी शांत असते की समोरचा थांबून विचार करतो, इथे आधी सहज प्रवेश होता, आता का नाही? आणि जर तुमच्याही मनाला भिडलं असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. बदल क्रमांक 9, भावनिक प्रतिक्रिया देणं थांबवा. ज्यांना तुमची कदर नाही ते एक गोष्ट नक्की करतात, ते तुम्हाला भावनिक प्रतिक्रिया द्यायला भाग पाडतात. राग, दुःख, अश्रू, स्पष्टीकरण. पण लक्षात ठेवा, तुमची प्रतिक्रिया त्यांचं नियंत्रण वाढवते. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा त्यांचं नियंत्रण कमी होतं. सगळ्या लढाया ओरडून जिंकल्या जात नाही, काही लढाया शांततेत जिंकल्या जातात. बदल क्रमांक 10, तुमचं आयुष्य पुन्हा केंद्रित आणा. खूप वेळा तुम्ही इतके गुंतलेले असता समोरचा काय करतो, काय म्हणतो यात, की तुमचं आयुष्य मागे पडतं. थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, माझं आयुष्य कुठे आहे? तुमच्या आवडी, तुमची ध्येय, तुमचे समाधान. ज्यांना तुमची कदर केली नाही त्यांच्याभोवती आयुष्य फिरवणं बंद करा. गप्प राहून स्वतःच्या जगात गुंतून जा. हेच ते खरे क्षण असतात जेव्हा समोरच्याला जाणवतं की ही पुढे निघून गेली. बदल क्रमांक 11, स्वतःशी प्रामाणिक राहा. कधीकधी सत्य वेदनादायक असतं. काही लोक तुम्हाला कधीच समजून घेणार नाहीत आणि ते मान्य करणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, ते प्रगल्भतेचं लक्षण आहे. गप्प राहून स्वतःशी प्रामाणिक राहा. जे दुखतंय ते स्वीकार करा, जे बदलणार नाही ते सोडा, कारण स्वीकार केल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. बदल क्रमांक 12, शांत आत्मसन्मान जपासा.
आत्मसन्मान म्हणजे गर्व नाही. आत्मसन्मान म्हणजे स्वतःला कमी लेखणारा नाही. तुम्ही ओरडत नाही, पण तुम्ही झुकतही नाही. तुम्ही भांडत नाही, पण सहनही करत नाही. ही शांत ताकद समोरच्याला जास्त अस्वस्थ करते. बदल क्रमांक 13. परिणामावर नव्हे, प्रक्रियेवर लक्ष द्या. समोरचा पश्चाताप करेल की नाही हे तुमच्या हातात नाही, पण तुम्ही स्वतःला वाचवाल की नाही हे तुमच्या हातात आहे. गप्प राहून हे स्वीकारा, मी बदल करतोय स्वतःसाठी, कोणाला धडा शिकवण्यासाठी नाही. हा विचार तुम्हाला मुक्त करतो. बदल क्रमांक 14. वेळेला तुमच्यासाठी काम करू द्या. वेळ खूप काही दाखवते, ते फक्त त्यांनाच जे शांत राहू शकतात. तुम्ही जर सारखं सिद्ध करत राहिलात तर वेळ तुमच्या विरोधात जाते, पण जर तुम्ही स्थिर राहिलात तर वेळ तुमच्या बाजूने बोलते. आणि महत्त्वाचा विचार आहे खूप पुढचा, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. शेवटचा आणि खोल आणि खूप महत्त्वाचा विचार. प्रत्येकजण पश्चाताप करेल असं नाही आणि ते ठीक आहे, कारण खरा विजय म्हणजे तुम्ही स्वतःला गमावलं नाही. गप्प राहून केलेले हे बदल तुम्हाला कठोर नाही तर मजबूत बनवतात आणि मजबूत माणसाला कोणाच्या कदरीवर अवलंबून राहावं लागत नाही. शांत राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि स्वतःच्या किमतीवर ठाम राहा. आणि अशाच नवनवीन विचार बदलणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये कदर हा शब्द नक्की लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. पुन्हा भेटूयात TA मोटिवेशनवर. धन्यवाद.